शेतकरी मित्रांनो नमस्कार. सतत पडणाऱ्या दहा पंधरा पा दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्यामुळे कोणतीही स्प्रे आपल्याला घेतल्या जात जाईना. रोज पाऊस चालू आहे, दिसाआड पाऊस चालू आहे. तर आणि त्यामुळं काय झालेलं आहे हे बा असं जवळपास दहा वीस टक्क्याच्या वर असं त्याचं दांडका वाढलेलं आहे. म्हणजे जे अठ्ठ्याहत्तर टक्के जे नत्र आहे जे वातावरणामध्ये सारखा पाऊस पडतो आहे, म्हणजे जे पावसाचे थेंब त्या नत्राला घेऊन खाली जमिनीत येत आहे आणि जमिनीत पडून सनी ते नत्र या कांद्यामध्ये जात आहे. त्यामुळे याचा जो दांडा आहे तो दांडा असे वाढलेले. तर याच्यावर एक जर जास्तच वाढेल वाटले तर तुम्ही एक अर्जंट स्प्रे घेऊ शकतात. वेस्पा म्हणून भेटतं आणि भरपूर काही साऱ्या कंपनीचं आहे. हे काय करतं तर हे टिल्टसारखं काम करतं. टिल्ट म्हणजे जागेवर जे बुरशी आहे त्यांना रोखतं आणि त्या त्याच्याबरोबर हे दांडका जो वाढतो याला पण रोखतं आहे. म्हणून हे जरी अर्जंट आपण स्प्रे घेतला एक एकाश एक प्रमाण एक लिटरला एक एम एल घेऊन सनी आपण जर याचा स्प्रे मारला वेस्पाचा तर हे जे दांडके वाढत आहे हे स्टॉप होऊ शकते. जे वाढलेले त्याच्यात बदल होणार नाही, परंतु जे इतर चांगले किंवा जे थोडे वाढलेले ते बंद होणार आणि जे न वाढलेले ते पण बंद होणार. दहा वीस टक्के तर समजा जे वाढलेले त्याला तर काही विपून पंचवीस टक्क्यापर्यंत झालेले त्याला विलाज नाही, पण साठ सत्तर टक्के जरी आपल्याला ते स्टॉप झाले. आणि त्यामध्ये हे जरूर घ्या सिलिकॉन एस आर पी म्हणून याचं तुम्ही कोणत्याही प्रकारचं घेऊ शकतात. त्यामध्ये सिलिकॉन जे आहे ते एक ते दीड ग्रॅम दोन ग्रॅमपर्यंत पण आपण सिलिकॉन घेऊ शकतो. याच्यामध्ये जे सिलिकॉन आहे ते झिरो पॉईंट झिरो आठ इतक्या कमी प्रमाणात असतं आणि त्याचं कमी प्रमाणातच गरज असते. हे सिलिकॉन जे आहे हे सिलिकॉन या पाथीला कडक करतं, त्यामुळे पाथ ही तैट उभी राहते, जी आता समजा आपल्याला मोडलेली दिसते. म्हणून वेस्पा आणि सिलिकॉन घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपण हा स्प्रे घ्यायला असला आणि लगेच पाऊस वगैरे झालेला असला आणि पावसामुळं असं वाटतंय का बुवा जमिनीमध्ये खूपच बुरशी तयार झालेली आहे, म जमिनीमध्ये मुळ्या सडताय आणि कांद्याचे देठ पण सडतोय, तर आपण एक थायोफेनेट मिथाईल रोको घेऊ शकतो. जे थायोफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी हे एकदम तुम्ही गच्च मारू शकतात. जर कमी असलं तर एकास एक प्रमाणे एकास दीड आणि एकास दोनपर्यंत बी घेऊ शकतो. स्प्रे मारायचा असला तर एकास एक किंवा दीड घेऊ शकतो आणि ड्रिंचिंग असली तर एक लिटरला दोन एम दोन ग्रॅम घेऊ शकतो. असं मित्रांनो, जर तुमचं जमिनीतली बुरशी वाढलेली, वेस्पाचा स्प्रे झालेला आहे किंवा दांड हे झालेलं आहे समजा जे स्टॉप करण्याचा, जर जमिनीतली बुरशी आपल्याला वाटते की जमिनीत खूप बुरशी वाढलेली, मुळ्या सडताय, देठ सडताय, कांदे सडताय, तर हे रोको थायोफिनेट मिथाईल आपण सत्तर टक्के डब्ल्यू पी घेऊ शकतो. यामुळे जमिनीतली सत्तेचाळीस प्रकारच्या बुरश्या नष्ट होतात आणि वरतीसुद्धा यो करपा वगैरे वरती म्हणजे दोन्ही जर काम पाहिजे असलं आपल्याला जर पातीवर बी आणि जमिनीत बी तर एक रोको बेस्ट आहे आपल्यासाठी, आपण रोको पण घेऊ शकतो. आणि जर समजा आपल्याला हे रोको नसन घ्यायचं आणि जमिनीतली बुरशी आणि हे बी जायचं असलं तर रेडोमिल गोल्ड पण आपण घेऊ शकतो. तेच तुम्ही एकास एक प्रमाण घेऊ शकता किंवा एकाच दोन प्रमाण बी घेऊ शकतो, कारण ड्रिंचिंगसारखंच आपल्याला करणं आहे. जमिनी खूप खराब झालेल्या असल्यामुळं पाथीवर बिन पाठीमागं अशी जमीन ओली झाली पाहिजे ड्रिंचिंगसारखी. तसं मेटॅलिक जिल आणि हे मॅनकोजेब असं जे आपण रेडोमिल गोल्डमध्ये येतं, चार टक्के मेटॅलिक झील आणि चौसष्ट टक्के मॅनकोजेब, ते सिस्टमॅटिक चार टक्क्यावाला आहे आणि चौसष्ट टक्के स्पर्शीय म्हणजे कॉन्टॅक्ट आहे, ते पण घेऊ शकतो. थायोफेनात मिथाईल पण घेऊ शकतो. झाले दोन स्प्रे. आणि सर्वसाधारणपणे आपण स्प्रे मारलेले आहे आणि कालच स्प्रे मारला आणि रात्री पाऊस झाला, एक साधं तुम्ही एक नॉर्मल म्हणून सनी साफ पावडर घेऊ शकता. मग आपला खर्च झालेला आहे बुवा, पाऊस याला शंका वाढते, धुवून गेलं काय, जमिनीत फायदा होईन का नाही, साधं कमी खर्चाचं एक साधारणपणे पावशे अडीचशे ग्रॅम किंवा पाचशे ग्रॅम साफ पावडर आणून आपण एक एकरासाठी आरामशीर मारू शकतो. याच्यामध्ये पण हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट दोन्ही पद्धतीनं काम करतं. हे प्रिवे प्रिव्हेंटिव्ह क्रिएटिव्ह दोन्ही पद्धतीने काम करतं. कार्बनडायझिम हे सिस्टमिक आहे, मॅनकोजेब त्रेसष्ट टक्के हे कॉन्टॅक्ट आहे, स्पर्शी आहे, आणि कार्बन कार्बनडायझिम बारा टक्के सिस्टमिक आहे. त्याच्यामुळं बारा आणि त्रेसष्ट म्हणजे असं हे सुद्धा दोन्ही पद्धतीनं काम करतं. आणि अशा वातावरणामध्ये जर ऊन नसलं, आभाळ असलं, पाऊस खूप असला तर स्पर्शीयसुद्धा जास्त काम करतात मॅनकोजेबसारखे, ज्यामध्ये काही प्रमाणात झिंक पण असतं. म्हणजे असे साधारण जरी स्प्रे आपल्याला आपण पाहिलेले, दांडा वाढू नये, जमिनीतली बुरशी जावा किंवा स्प्रे झालेला आहे आणि एक नॉर्मल स्प्रे मारायचा आहे तर तुम्ही हे साफ पावडरसारखं सुद्धा घेऊ शकतात. आणि मित्रांनो, काहीचे कांदे समजा पन्नास साठ साठ दिवसाच्या वरती झालेले आणि आता आपल्याला एकच महिना बाकी आहे, तुम्ही आणि आपला तर करपा खूप आलेला आहे तर एक नेटिवोसुद्धा घेऊ शकतात. नेटिवोचं वीस लिटरसाठी दहा ग्रॅम म्हणजे एक लिटरला अर्धा ग्रॅमचं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे घटक आहे ते घटक एकदम पॉवरफुल असल्यामुळं ते कमी प्रमाणात बी एकदम कांद्याला क्लिअर करू शकतात. म्हणून आपण जर साठ दिवसाच्या वरती कांदे झालेले जे असले, टेबुकॉनॅझोल त्याच्यात पन्नास टक्के आहे आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन त्याच्यामध्ये पंचवीस टक्के आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ट्रायझोल ग्रुप जो करप्यासाठी आपण मानतोय एक नंबर आहे, त्याचं प्रमाण त्याच्यामध्ये खूप प्रमाणात आहे आणि तो शेवटचा स्तर साठ टक्क्याच्या वरती गेला. आपल्याला आता या स्प्रेमध्ये आपले कांदे साधारण त्याचे एकवीस दिवस त्याचं प्रमाण राहतं, पण पन्नास साठ दिवसाचे कांदे झाले आणि ऐंशी पंच्याऐंशी दिवसापर्यंत त्याचं जरी कव्हरेज राहिलं तर नव्वद दिवसाचं आपले कांदे निघत आहे. म्हणून तुम्हाला तो पाचवा स्प्रे म्हणून तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार पावसाच्या आणि याच्या त्याच्या जमिनीच्या बुरशीच्या आणि वरच्या करप्याच्यानुसार तुम्हाला हे सहा स्प्रे सांगितलेले. याच्यातून तुम्ही कोणताही एक स्प्रे आणि तुमच्या परिस्थितीनुसार घेऊ शकतात आणि प्रमाण वगैरे पण सांगितलेलं आहे. तुम्हाला समजा काही त्याच्यात अडचण असल्यास आपण ज्या दुकानदाराकडून औषध घेतो आहे त्याच्याकडून तुम्ही प्रमाण वगैरे व्यवस्थित विचारून घ्या. तुमच्या परिस्थितीनुसार कमी जादा किती प्रमाण लागतं आहे, रोगाची अवस्था काय आहे, अशा पद्धतीनं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जरूर जरूर कॉमेंट करा. धन्यवाद.